मिरजेत मारामारी ही वैयक्तिक कारणावरून राजकीय हेतुपोटी वकिलांची दिशाभूल सुरू, भांडणाचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद. साजिद पठाण यांचा खुलासा. माझे वकीलपत्र नाही घेतल्यास उच्च न्यायालयात दाद मागणार, साजिद पठाण यांचा इशारा. मिरजेत सेराब वकील यांना मारहाण केल्याप्रकरणी मिरज बार असोसिएशनने निषेध म्हणून न्यायालयीन कामकाज बेमुदत बंद केलं आहे. याबाबत आज साजिद पठाण यांनी या मारामारीबाबत खुलासा करत रात्रीचे मारामारीचे सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये कैद झालेले चित्रीकरण व्हायरल केले आहे. ही मारामारी वैयक्तिक कारणावरून झाली असून राजकीय हेतुपोटी वकिलांची दिशाभूल सुरू असून कामकाज बंद करून जनतेला त्रास देऊ नये. त्यांनी या मारामारीबाबत खुलासा देत वकिलांनी जर माझे वकीलपत्र घेतले नाही तर उच्च न्यायालयात दाद मागणार असा इशारा त्यांनी दिलेला आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
परवा दिवशी रात्री मटन मार्केट अ, चौकामध्ये दोन गटामध्ये जोरात मारामारी झाली आणि त्या भांडणाचा वेगळं वळण लावण्याचा काही लोकांचा प्रयत्न चालू आहे. आणि मी मिरज असोसिएशन वकील असोसिएशन आणि सांगली वकील असोसिएशनला एवढंच कळवतो की जे इथं भांडण झाले आहे, जे शहरा वकील म्हणून आहे तिथं माळी गल्लीमध्ये राहणारे, त्यांचा भांडण मिरज उरूस चालू आहे, त्या उरूसमध्ये झाला आहे, भंडारी चौकात झालं झालेला आहे. आणि त्या भंडारी चौकापासनं भांडत भांडत त्यांनी माझ्या घरासमोर आले. माझ्या घरासमोर आल्यानंतर मला भांडणाचा आवाज आला. मी सी सी टी व्हीमध्ये चेक केलो, भांडण चालू होता. चालू असताना मी खाली आलो. खाली येऊन बघितलो की वकिलांचं, त्यांचे नातेवाईक, त्यांचे मेहुणे बिहुणे, जावई आणि ते सासरे, जे जे लोक आहेत आणि काही पोराबरोबर जोरात मारामारी भांडण चालू होता. आणि हे सगळं भंडारी चौकामध्ये एक C C T V camera चालू आहे, तिथं पोलीससुद्धा होते, तिने सगळं बघितलं. ते भांडण मी सोडासोडी करून परत पाठवलं. परत पाठवल्यानंतर ह्याने गेले, वकील, त्यांचे नातेवाईक, घरचे लोक सगळे गेले. त्या पोराला मी हाकलून काढलो, मिठामिठी केलो, गेले नाही, शांत झालं सगळं. आणि हे हे सगळं गल्लीतले लोक मच्छी मार्केट एरियामध्ये, भंडारी चौकमध्ये सगळी लोकांनी बघितल्यात. नंतर एक वाजून आठ ते बारा मिनिटांनी माझ्याकडे C C T V footage आहे, मी जे सांगतोय C C T V footage घेऊन सांगतोय. रात्री एक वाजता हातात का काट्या घेऊन सेहराब मुश्रीफ, त्याचे मेहुणे भाऊ, त्याचा सासरा, त्याच्या भावाचा सासरा, त्याचे नातेवाईक, माळी गल्लीमधले काही पोरं, काही गुंड पोरं होते, नशिडी होते, गंजडी होते, सगळ्यांना घेऊन रात्री एक वाजून दहा बारा मिनिटांनी मच्छी मार्केटपाशी येऊन लोकांना मारहाण चालू केलं.
हे माझ्या सी सी टी व्हीमध्ये आहे, फुटेज आहे, मी आज पत्रकारांना देत आहे. यांचं म्हणणं आहे की दोन गुटामध्ये मारामारी झालेली नाही, पण हे सगळं चुकीचं आहे. वकिलांची काहीतरी दिशाभूल करून वेगळं वळण लावून भडकाभडकी करण्याचा प्रयत्न सांगली मिरज कोर्ट बंद करण्याचा प्रयत्न चालू आहे. माझा वकिलांना एवढंच विनंती आहे, मी वकिलांचा आदर करतोय, पूर्ण चौकशी करावं. हे काय झालंय, कुणाची भांडण आहे, यांची घरगुती भांडण रात्री बारा एक वाजता मिरज उरसाच्या रोडमध्ये उरसामध्ये झालेली भांडण माझ्या एरियामध्ये आली. मी लोकप्रतिनिधी आहे, मी माझं काम आहे मिठवामिठवी करायचं. यांनी माझ्यावर पण हल्ला केलं, मटण मार्केटच्या लोकांवर हल्ला केलं, चार लोकांना मारलं यांनी. आमच्यातला एकाचा हात फ्रॅक्चर आहे. मी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देणार आहे की एक कलम यांच्यावर वाढवावा म्हणून. यांनी पोलिसावर प्रेशर आणून यांनी आंदोलन करून मोर्चा काढून वेगळं वळण लावल्यात. आणि यांच्या मागं यांचा एक मिरजेतला एक वकील आहे, एक लेडीज वकील आहे, यांना इलेक्शनमध्ये इथं उभा राहायचं आहे. या इलेक्शनमध्ये यांचा फायदा व्हावा आणि माझं नुकसान व्हावं म्हणून हे प्रयत्न चालू आहे. लोकांमध्ये भडकाभडकी करायचं आणि वकिलांची दिशाभूल करून मला आत टाकण्याचं. मी आत बसायला घाबरत नाही, मला आत बसवा, केस घाला, पण तुम्ही न्याय करा, तुम्ही चौकशी करा, व्हिडिओ बघा, फुटेज बघा. मी आत बसायला घाबरत नाही, मी पठाण आहे. मला आत बसवा, केस घाला, काय तुम्हाला घालायचं घाला, पण तुम्ही पूर्ण चौकशी करा, मग कोर्ट बंद करा. माझ्यामुळं सांगलीच्या लोकांना, जिल्ह्याच्या लोकांना तुम्ही त्रास देऊ नका. मी अगर चुकलोय तर माझ्यावर कारवाई करा, मी वकिलांना मारलोय तर माझ्यावर कारवाई करा. आणि वकील रात्री बारा एक वाजता पंचवीस तीस पोरं घेऊन, काट्या घेऊन, हातात दा दांडके घेऊन, पाईप घेऊन कसं येतो मारामारी करायला? वकिलांना शोभतंय काय? तुम्ही ह्याची पण चौकशी करा. माझं एवढंच म्हणणं आहे, माझं वकीलपत्र नाही घेतलं तुम्ही हायकोर्टामध्ये रीट दाखल करणार, हायकोर्टाला कळवणार. आणि हे जे मारामारी चालू आहे, हे जे आंदोलन चालू आहे, गृहमंत्रीकडे मी तक्रार करणार आहे. वकिलांची जेवढे संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांना मी लेटर देणार आहे. पूर्ण चौकशी, सैराब वकील कोण आहे आणि इथं उमेदवार वकील कोण आहे, यांच्यात लागे धागेबंदी काय आहे, नातेवाईक कोण आहे आणि कोण पेटापेटी करायला आहे, वकिलांना मोर्चा काढायला कोण लावायला आहे, हे सगळं समोर येऊन दे आणि सगळं जनतेला माहीत पडून दे. आणि आमच्या सहा नंबर वार्डामध्ये सगळ्यांना माहीत आहे की कोण इलेक्शनला उभारणार आहे, माझ्या विरोधात कोण आहे. आणि मी या मी ठामपणे छाती ठोकून सांगतो, तुम्ही किती पण भांडणं लावा, कोणाला पण माझ्या विरोधात उभा करा, मी तुम्हाला इलेक्शनमध्ये टक्कर द्यायला ठाम आहे. पण वकिलांना आमच्या विरोधात भडकावू नका. वकील आमच्याशी चांगले संबंध आहेत, माझे ओळखीचे आहेत, मिरजेचे सगळे सिनियर वकिलांना मी भेटून सांगितलं आहे, व्हिडिओ दाखवला आहे की हे भानगड यांची घरगुती मॅटर आहे, यांच्या घरातली भांडण आहेत. रात्री एक वाजता वकील हत्यार घेऊन, तलवाऱ्या घेऊन, काठ्या घेऊन, पाईप घेऊन हे कसं येतोय? वकिलांना शोभतंय काय? वकिलांना शोभतंय काय? हे सोराब शे मुश्रीफ तर त्याचे नातेवाईक मग सिव्हिल फुटेज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला ते गेला कमीत कमी सत्तर ऐंशी लोक घेऊन गेला, पोरं घेऊन गेला. कुठनं आले ते लोक, काय प्लॅनिंग होता, काय भानगड होती? हे एकाला मारल्याबरोबर नाही तर कोणाला लागल्याबरोबर एवढं लोक सिव्हिलमध्ये, सिव्हिलची C C T V check करा तुम्ही. पोलिसांना काय काय बोलले त्यांनी, डॉक्टरांना काय काय बोलले. मला अडकवण्यासाठी हे प्रयत्न चालू आहे. मला माझ्यावर केस घाला, माझ्यावर एक कलम वाढवा, मला जेलमध्ये टाका, तुम्हाला काय करायचं करा. मी त्याला भेट नाही, घाबरत नाही. पण माझी एवढीच विनंती आहे, वकिलांना विनंती आहे, डिपार्टमेंटला विनंती आहे, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना विनंती विनंती आहे, पूर्ण चौकशी करा. वकिलाबरोबर माझ्याकडे फोटो आहे, व्हिडिओ आहे की पंचवीस तीस लोक घेऊन रात्री एक वाजता सोहराब मुश्रीफ त्याचे नातेवाईक माझ्या एरियामध्ये सगळं काट्या दांडके घेऊन का आले आणि का लोकांना मारहाण केली आणि का दादागिरी केली ह्याची मला चौकशी करा. मी दोषी असलो माझ्यावर कलम तीनशे सात घाला, तीनशे सव्वीस घाला, काय घाला, मी तक्रार करणार नाही, मी आत बसायला तयार आहे. एवढीच माझी विनंती आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.